गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे बालीमधला 6 डे आणि आजचा डे आहे खूप स्पेशल. आजचे जे डेस्टिनेशन्स आहे हे खूपच जबरदस्त आहे. तर आपण आता मॉर्निंगमध्ये ब्रेकफास्ट केला हॉटेलला आणि त्यानंतर निघलो फर्स्ट डेस्टिनेशनला, जे की होतं Handara Gate. इथे गेल्यानंतर इथे ॲक्च्युली फोटो काढण्यासाठी टोकन सिस्टीम होती, खूप वेळ लागणार होता, त्यामुळे आम्ही थोडं लांबून आपले फोटो काढून घेतले, बरोबर व्ह्यू सेट करून आणि लगेच निघलो आपल्या ह्या नेक्स्ट डेस्टिनेशनला, जे की होतं Ulun Danu temple. Ulun Danu temple हे खूपच जबरदस्त लोकेशन आहे. ॲक्च्युली हे देवीला समर्पित आहे. तिथे हे हिंदू मंदिर आहे आणि हे मंदिर तलावाचे देवी देवी दानू यांना समर्पित आहे. शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देते अशी तिथली भावना आहे. मंदिर शांत, सुंदर आणि नैसर्गिक वातावरणात वसलेलं आहे आणि हे मंदिर जे आहे हे परिसरातील सिंचनासाठी पाणी पुरवण्यासाठी आणि जमिनीची सुपीकता राखण्यासाठी महत्त्वाचे असे तिथल्या मानले जाते, अशी तिथल्या लोकांची एक भावना आहे. त्यामुळे ह्या मंदिराचा परिसर खूपच सुंदर होता. इथे खूप सारं पाणी होतं, मस्त थंडगार वेदर होतं. हे हिल स्टेशन म्हणजे लाईक बालीमधलं बेस्ट डेस्टिनेशन म्हणता येईल. त्यानंतर ह्या एरियामध्ये आम्ही खूप छान छान फोटोज काढले. वेगळे वेगळे इथे गेट्स बनवलेले होते. त्यानंतर इथे टुरिस्ट अट्रॅक्शन्स होते, हे बर्ड्स होते, स्नेक्स होते. आम्ही इथला एक बर्ड जो आहे हा इंडोनेशियाचा ॲक्च्युली एक नॅशनल बर्ड आहे, त्याला मी हातावर घेऊन बघितलं. थोडी भीती वाटत होती सुरुवातीला, बट नंतर काही नाही, एकदम फॅमिलियर झालं होतं. खूप वेळ त्याशी खेळलो. मग मस्त ह्या तिथल्या गार्डनमध्ये आम्ही फोटोज काढले. पूर्ण एरिया फिरलो आम्ही, पूर्ण एरिया नीट बघितला, तिथली थोडी माहिती घेतली, because आमचा कॅब ड्रायव्हर पण आमच्यासोबत होता, जो की तिथला लोकल आहे. त्यांनी पूर्ण मंदिराची माहिती, सराउंडिंगची माहिती आम्हाला दिली. मग आम्ही तिथे खूप वेळ थांबलो आणि मग आम्ही निघलो. निघल्यानंतर आम्ही येताना ॲक्च्युली एक चॉकलेट फॅक्टरीला थांबलो. तिथे ॲक्च्युली बालीमध्ये जे आहे कोकोआ ट्री प्लांटेशन खूप मोठ्या प्रमाणात आहे. ही जी फॅक्टरी होती, इथेच या फॅक्टरीच्या बॅक साईडला त्यांचे कोकोआ ट्री प्लांटेशन होतं. तिथूनच ते कोकोआ बीन्स एक्स्ट्रॅक्ट करतात आणि ते कशा पद्धतीने घेऊन येतात, मग त्याचं कशा पद्धतीने चॉकलेट बनतं, ही पूर्ण प्रोसिजर त्यांनी आम्हाला इथे दाखवली. हे जे व्हिडिओमध्ये आपण बघत आहात हे सर्व तिथल्या चॉकलेटचे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. आम्ही सर्व चॉकलेट्स खरेदी केले, रिलेटिव्हसाठी, फ्रेंडसाठी, सगळ्यांसाठी घेऊन आलो आणि मग तिथून निघलो आम्ही. रस्त्यामध्ये आम्हाला ॲक्च्युली खूप फॉर्च्युनर दिसत होत्या. मग आम्ही नंतर लगेच आलो आपल्या हॉटेलला, जे की होतं सेमिन्याक हॉटेल. हे hotel actually private beach hotel आहे सेमिन्याकमध्येच बालीला. खूपच जबरदस्त हॉटेल होतं. इथे आम्ही ॲक्च्युली संध्याकाळी लवकर पोहोचलो होतो. साधारणतः 5:30-6 वाजता आम्ही हॉटेलला आलो होतो. हॉटेलला आल्यानंतर आम्ही बघितलं, म्हटलं वेदर मस्त आहे, चला थोडं बीचला एन्जॉय करू. मग बीचला थोडासा एन्जॉय केला आणि मग आम्ही रूमकडे जायला निघालो. हॉटेलचे व्ह्यूज, बीचचे व्ह्यूज एन्जॉय केले, थोडं पूलमध्ये गेलो, मग आलो रूममध्ये. त्यानंतर मस्त आम्ही थोडा वेळ TV बघितला, यूट्यूबवर व्लॉग्स बघितले, नेक्स्ट डेची ॲक्टिव्हिटी चेक केली आणि संध्याकाळचा सनसेटचा व्ह्यू, वाव, हा तर जबरदस्त होता. या व्ह्यूसाठी तर लवकर मला हॉटेलला रिटर्न यायचं होतं, कारण की गॅलरीमधनं हा जो व्ह्यू होता ना, हा खरंच एन्जॉय करण्यासारखा होता. म्हणून आम्ही ॲक्च्युली हॉटेलला लवकर आलो होतो.
मग आम्ही संध्याकाळी आता बाहेर जायचं ठरवलं होतं. साधारणतः 7:30-8 वाजता आम्ही तिथून हॉटेलवरून निघलो. तिथे आपण ही बाईक हायर केलेलीच होती ऑलरेडी 3 डेजसाठी. मग ही बाईक आम्ही ॲक्च्युली रात्रीच काढायचो. मग आम्ही इथून ही बाईक काढली. मग आम्ही तिथलं मार्केट जे होतं आधी बघितलेलं, म्हटलं आता ह्या मार्केटला न जाता इथे कुठला शॉपिंग मॉल आहे चांगला तो बघूयात. मग आम्ही तिथला एक फेमस शॉपिंग मॉल होता सेमिनॅकमध्ये, तिथे जायचे ठरवले. जाताना आम्हाला हे खूप सारे तिथे ब्रँड स्टोअर्स दिसले, खूप सारे शॉप्स होत्या, एकदम मस्त मार्केट होतं. हा एरिया म्हणजे मला खूप छान वाटत होतं. मग इथनं आम्ही गेलो सरळ त्या मॉलमध्ये. मॉलमध्ये आल्यानंतर बघितलं, जसे आपल्या इंडियामध्ये मॉल आहे तशाच काइंड ऑफ हा मॉल होता, तसेच सगळे ब्रँड स्टोअर होते. मग इथे आम्ही प्राइजेस चेक केल्या कम्पेअर्ड टू इंडिया. काही गोष्टी इंडियापेक्षा महाग होत्या, काही गोष्टी इंडियापेक्षा स्वस्त होत्या. बट एकंदरीत पाहिलं तर जे ब्रँड स्टोअर आहे यांची नियर अबाउट व्हॅल्यू जवळपास सारखीच चालली होती. मग आम्ही इथे ॲक्च्युली थोडी फॅमिलीसाठी शॉपिंग केली. आम्ही ॲक्च्युली इथे आमच्या पिताजींसाठी आम्ही शूज घेतले छान आणि थोडीशी अजून मम्मीजींसाठी शॉपिंग केली आणि ही सर्व शॉपिंग करून आम्ही आमच्या हॉटेलला रिटर्न आलो. मग आल्यानंतर आम्ही तिथे पूल खेळलो, पूल आणि थोडंसं ॲक्च्युली इथे डिनर केलं आणि मग रूममध्ये गेलो, झोपलो मस्त. आणि आता जे फोटो आपल्याला दिसणार आहे स्क्रीनवर, हा ॲक्च्युली आमचा तिथला कॅब ड्रायव्हर होता. त्याने खूप आग्रह केला त्याच्या घरी घेऊन जायचा. मग आम्ही त्याच्या घरी गेलो होतो. एकदम फॅमिलीयर होता, खूपच छान फॅमिली होती त्याची. मस्त आम्ही तिथे फोटोज काढले, त्यांनी थोडं त्यांचं फूड वगैरे ते ट्राय करवलं. आणि मग हा नेक्स्ट डे आपला होता. नेक्स्ट डेला आपली ॲक्च्युली रिटर्नची फ्लाईट होती, म्हणून मॉर्निंगमध्ये आम्ही लवकर उठून पटकन ब्रेकफास्ट केला. इथे पण एवढा मोठा मेन्यू होता की इथे मी ॲक्च्युली कन्फ्यूज झालो होतो की आता काय घेऊ आणि काय नाही. मग आम्ही जे आहे ते आवडीचं घेतलं, म्हणजे ॲक्च्युली एकदम लाईट लाईट सगळ्या गोष्टी घेतल्या. मग मस्त इथे हा व्ह्यू एन्जॉय करत ब्रेकफास्ट केला. आमचा कॅब ड्रायव्हर जो होता हा खाली परत येऊन रेडीच होता. मग आम्ही मॉर्निंगमध्ये साधारणतः एक 8:30-9 वाजता आम्ही हॉटेलवरून निघलो एअरपोर्टला जायला. हे आहे बालीचं एअरपोर्ट. एअरपोर्टला आल्यानंतर आमच्या कॅब ड्रायव्हरने तिथे आम्हाला सोडलं. मग आम्ही मध्ये गेलो. त्यानंतर हे ड्युटी फ्री जे होतं बालीचं, इथे काही काही गोष्टी चेकआउट केल्या, थोडीशी परत इथे शॉपिंग केली आणि मग आम्ही इथून पुढे सरळ गेलो आमच्या गेटकडे. आणि मग कळलं की परत फ्लाईट थोडी 10 ते 15 मिनटं लेट आहे. मग आम्ही थोडंसं तिथे परत एअरपोर्टवर फोटोज वगैरे काढले, थोड्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या, एअरपोर्ट चेकआउट केलं, थोडंसं इथे फूड ट्राय केलं. आणि बालीमध्ये सांगायचं झालं तर इथे तुम्ही एअरपोर्टला खा का सिटीमध्ये खा, कुठे खा, मॅक्झिमम नॉनव्हेज फूडच आहे. हा ॲक्च्युली मस्त तिथे मी टाईम लॅप्स शूट केला. स्क्रीन तिथे ॲक्च्युली एक होता, विंडो होता, तिथे आपला मोबाईल ठेवून दिला. हा टाईम लॅप्स पण खूपच छान आला. इथे कंटिन्यू फ्लाईट्स चालू होत्या, ऑल ओव्हर वर्ल्डमधून इथे फ्लाईट्स कंटिन्यू येतच असतात आणि जातच असतात. मग आम्ही साधारणतः आमची 11 का 12 वाजता आमची फ्लाईट टेक ऑफ झाली. मग आम्ही निघलो आणि आमचं सेम रूट होता. मग आम्ही बालीवरून निघाल्यानंतर फर्स्ट आम्ही बँगलोरला पोहोचणार होतो आणि बँगलोरवरून आम्हाला जायचं होतं पुण्याला.
बाली टू बँगलोर he ji flight होती साधारणतः 8 तासाची फ्लाईट होती. थोडंसं बोर पण झालं because एवढा वेळ बसून कायच करणार. तरी पण कसं तरी आपला हा प्रवास कंप्लीट झाला. सायंकाळी 5-5:30ला आम्ही बँगलोरला पोहोचलो. त्यानंतर आमची फ्लाईट लँड झाली आणि जसं की लास्ट व्लॉगमध्ये आपण बघितलं होतं की आपण जाताना T3वरनं फ्लाईट होती, तिथेच T3लाच ही फ्लाईट लँड झाली होती इंटरनॅशनलची. आणि मग इथून आम्हाला T1ला जायचं होतं, जे की डोमेस्टिक एअरपोर्ट होतं. मग आम्ही तिथे जायला निघलो. थोडंसं बँगलोर एअरपोर्ट पण एक्सप्लोअर केलं because next फ्लाईटमध्ये आणि याच्यामध्ये आमचं जवळपास एक 3 तासाचं अंतर होतं. मग एवढा वेळ करायचं काय? सो आम्ही एअरपोर्ट एक्सप्लोअर केलं, तिथे कॉफी वगैरे घेतली, थोडंसं फूड ट्राय केलं आणि मग आम्ही वेट करत होतो आपल्या नेक्स्ट फ्लाईटचा. मग साधारणतः 9 वाजता आपली पुण्याची फ्लाईट जी होती ती टेक ऑफ झाली आणि मग आम्ही रात्री पुण्याला पोचलो. मग तिथून एअरपोर्टवरून आम्ही ही कॅब केली. मग आम्ही गेलो दीदीच्या घरी. मग अर्ली मॉर्निंग उठून बघतो तर आपली थार खराब झाली होती, म्हणून मी तिला लवकर घेऊन गेलो वॉशिंग सेंटरला. वॉश केली, एकदम चकाचक बनवली आणि मग आम्ही साधारणतः 9:30-10 वाजता संभाजीनगरसाठी निघलो होतो. आणि अशा प्रकारे आपला हा बालीचा टूर संपला. Thank you so much आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.